तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't worry, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A1 Star Pest Control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A1 Star Pest Control Services.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. कशेडी बोगद्यामार्गे वाहतूक पुन्हा सुरू. काही दिवस वाहतूक ठेवण्यात आली होती बंद. वाहतूक सुरू झाल्यानं प्रवाशांचा वेळ वाचणार. रांगणागडाच्या पायथ्याशी असलेला नारूर प्रवेशद्वार परिसर बनलाय दुर्लक्षित. पर्यटकांसाठी देण्यात आलेल्या सुविधा पडल्यात धूळखात. आफ्रिकेतील मलावी हापूस APMC फळ बाजारात दाखल. मलावी आंब्याला ग्राहकांचा चांगला प्रतिसाद. आणि खेड तालुक्यातील आयनी येथे घरात शिरून तिघांना मारहाण. खेड पोलीस ठाण्यात 12 जणांविरोधात गुन्हा दाखल. पाहुयात सविस्तर वृत्त. मागील काही दिवसांपासून कशेडी घाटामध्ये बोगदा मार्गे वाहतूक सुरळीत असताना शनिवारी दुपारी बोगद्याजवळ पोलादपूर तालुक्यातील भोगाव हद्दीत गर्डर टाकण्याचं काम सुरू असल्यानं कशेडी बोगद्यामार्गे शनिवारी वाहतूक बंद ठेवण्यात आली होती आणि जुन्या कशेडी घाटातून वाहतूक सुरू ठेवण्यात आली होती. त्यामुळे नागरिकांना वळसा घालून जावे लागत होते. आज सकाळी कशेडी बोगद्यातील वाहतूक सुरू करण्यात आली असून एका बोगद्यातून दोन्ही बाजूची वाहतूक सुरळीत सुरू ठेवण्यात आली आहे. त्यामुळे नागरिकांचा वेळ देखील वाचणार आहे. तसेच दुसऱ्या बोगद्याचं काम हे युद्ध पातळीवर सुरू आहे.
शनिवारी दुपारी कशेडी बोगदा हा भोगाव हद्दीमध्ये गर्डर टाकण्याच्या कामानिमित्त बंद करण्यात आला होता. त्यामुळे जुन्या मार्गावरून कशेडी घाटातून ही वाहतूक सुरू होती. मात्र आज सकाळपासून कशेडी बोगदा हा पुन्हा सुरू करण्यात आला असून गर्डर टाकण्याचे काम जवळपास पूर्ण झालेले आहे. त्यामुळे बोगदा हा सुरू करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता बोगद्यातून प्रवास सुरू असल्यामुळे नागरिकांचा वेळ देखील कमी झालेला आहे व प्रवास देखील सुखकर होत आहे. एका बोगद्यामधून दोन्ही बाजूची वाहतूक ही सुरळीतपणे सुरू असून या ठिकाणी रस्त्याचे काम देखील मात्र युद्ध पातळीवर सुरू आहे. देवेंद्र दरेकर, रायगड.
रायगड जिल्ह्यातल्या पेण शहराला गेल्या अनेक दिवसांपासून खराब आणि गढूळ पाण्याचा पुरवठा होत असल्यानं नागरिकांनी आपला रोष आणि तक्रारी नगरपालिकेकडे व्यक्त केल्यात. पेण शहरातील नगरपालिका चौकापासून पुढे अन्नपूर्णा स्वीट मार्ट मार्गे नर्दा चाळ, शिक्षक सोसायटी, म्हाडा कॉलनी या परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून खराब पाणी येत असल्यानं आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. याबाबत नगरपालिकेचे मुख्याधिकारी जीवन पाटील यांच्याकडे पाणी पुरवठा विभागाकडे नागरिकांनी तक्रारी मांडल्यात. पेण शहरातील नगरपालिकेसमोर नर्दा चाळी मार्गे म्हाडा कॉलनी, मुक्ताईनगर, MSCB board, MSCB colony, शिक्षक सोसायटीकडे जाणाऱ्या पाईपलाईनचे पाणी अत्यंत खराब आहे. हे पाईपलाईन त्वरित दुरुस्त करण्यात यावे, लाईन चेकअप करावेत अशा प्रकारची मागणी हरीश बेकावडे यांनी नगरपालिका प्रशासनाकडे केली आहे. नगरपालिका प्रशासन भूमिगत पाण्याच्या लाईनी खोदून नव्यानं दुरुस्ती आणि चेकअप करत आहे. लवकरच पाणी पुरवठा सुरळीत आणि स्वच्छ स्वरूपात सुरू होईल अशी माहिती पेण नगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागानं दिली आहे. रत्नागिरी शहरातील सहकार नगर येथील पाण्याच्या टाकीला गेल्या 3 दिवसांपासून गळती लागली आहे. यामुळे हजारो लिटर पाणी वाया जात आहे. त्यामुळे या टाकीच्या पाण्यावर अवलंबून असणाऱ्या कुटुंबांना पाण्याचा तुटवडा भासतोय. जवळपास 200 ते 300 कुटुंबांना या टाकीतून पाणी पुरवठा केला जातो. गेल्या 3 दिवसांपासून नगरपालिकेकडे तक्रार देऊन देखील रत्नागिरी नगर परिषदेने याकडे लक्ष दिलं नसल्याचं येथील स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. या टाकीची गळती नगर परिषद कधीपर्यंत थांबवणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यांच्या सीमेवर सह्याद्रीच्या पर्वतात असलेला किल्ला रांगणागड हा पर्यटन स्थळ म्हणून मागील काही वर्षात नावारूपास आलाय. रांगणागड हा कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सीमेवर येत असल्यानं दोन्ही जिल्ह्यांच्या भागातील पर्यटक तसेच गोवा राज्यातूनही बरेच पर्यटक रांगणागडावर दरवर्षी भेट देत असतात. रांगणागडावर जाण्यासाठी अतिशय खडतर अशा मार्गातून प्रवास करावा लागतो. कुडाळ तालुक्यातील नारूर गावातून जवळपास 1 ते 1.5 तास चालत जाऊन या रांगणागडावर पोहोचता येतं. वनविभाग सावंतवाडी आणि वनक्षेत्र कडावल यांनी नारूर गावच्या पायथ्यापासून या गडापर्यंत जाण्यासाठी पर्यटकांना अनेक सुविधा उपलब्ध करून दिल्यात. तरीही मागील काही वर्षात नारूर येथील रांगणागडावर जाणाऱ्या प्रवेशद्वारावर मोठ्या प्रमाणात कचऱ्याचं साम्राज्य पसरल्याचं दिसून येत आहे. या प्रवेशद्वारावरच पर्यटन विभागाकडून देखील अनेक सुविधा पर्यटकांसाठी देण्यात आल्या. त्यामध्ये पिण्याचे पाणी, कचराकुंडी, पर्यटकांसाठी जेवण बनवण्यासाठी विशेष खोल्या, पर्यटकांना पक्षी आणि प्राणी निरीक्षणासाठी मचाण व्यवस्था, स्वच्छतागृह देखील बांधण्यात आली आहेत. परंतु या प्रवेशद्वार परिसरात पर्यटकांकडून मोठ्या प्रमाणात कचरा तसेच प्लास्टिक फेकण्यात येत आहे. या व्यतिरिक्त मोठ्या प्रमाणात परिसर मद्यपींचा अड्डा देखील बनला असल्याचं दिसून येत आहे. यासाठी प्रवेशद्वार परिसरात प्रशासनाकडून सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आले होते. मात्र मागील काही वर्षात येथील व्यवस्था कोलमडल्याचं दिसून येत आहे. याबाबत वनविभाग सावंतवाडी आणि वनक्षेत्र यांनी देखील नारूर येथील रांगणागड प्रवेशद्वार परिसरात पर्यटकांना सुविधा देणे महत्त्वाचे ठरणार आहे.
नाणार बारसू रिफायनरीबाबत आमची भूमिका स्थानिकांबरोबरच असेल, त्यांना प्रकल्प काय हे पटवून देऊ, त्यांना हवा असेल तर प्रकल्प होईल, नको असेल तर तसा विचार होईल, रिफायनरी प्रकल्प लादला जाणार नाही अशी स्पष्ट भूमिका माजी उद्योगमंत्री आणि आमदार उदय सामंत यांनी व्यक्त केली आहे.
नाही, रिफायनरीच्या बाबतीतलं धोरण त्यावेळी देखील सांगितलेलं आहे की कुठेही काही लादायचं आम्हाला नाही, तिथल्या लोकांवर जबरदस्ती करायची नाही. तिथल्या लोकांना जर तो प्रोजेक्ट नको असेल, त्यांच्यामध्ये परिवर्तन झालं तर बघू, परंतु नको असेल तर लादण्याचा काही प्रश्नच येत नाही.
बेलापूर मतदारसंघाच्या तिसऱ्यांदा हॅट्रिक मारणाऱ्या नवनिर्वाचित आमदार मंदा म्हात्रे यांची आज पत्रकार परिषद संपन्न झाली. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधताना जे भाजपमध्ये स्वार्थ साधून आले होते त्यांना आमदार आणि मंत्री व्हायचं होतं, मात्र त्यांच्या इच्छा पूर्ण न झाल्यानं ते त्यांची लोकं घेऊन परत गेलेले आहेत, त्यामुळे आता त्यांनी दिल्या घरी सुखी राहा अशी आमची शुभेच्छा आहे असं वक्तव्य करत बेलापूर मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे नेते संदीप नाईक यांना त्यांनी टोला लगावला. बेलापूर मतदारसंघात मतमोजणीच्या वेळी अटीतटीची लढत संदीप नाईक आणि मंदा म्हात्रे यांच्यात झाली होती. अखेर मंदा म्हात्रे यांनी 377 मतांनी विजय संपादन केलाय. मतदानाच्या दिवशी विरोधकांनी त्यांचे गुंड पाठवले होते, त्याचप्रमाणे मृत व्यक्तींच्या नावे बोगस मतदान झाल्याची माहिती देखील मिळाली. त्यानंतर आम्ही नवी मुंबईचे पोलीस आयुक्त यांना माहिती दिल्यावर त्यांनी तात्काळ कारवाई केली असं धक्कादायक वक्तव्य देखील मंदा म्हात्रे यांनी केलंय.
ही भूमिका घेण्याची वेळ का आली, एवढी कठोर भूमिका?
जे भारतीय जनता पार्टीमध्ये स्वार्थ साधून आले होते, त्यांना आमदार मंत्री व्हायचं होतं, त्या त्यांच्या इच्छा पूर्ण न झाल्यामुळे आलेले त्यांच्या बरोबरची जी लोक होती ते घेऊन गेलेले आहेत. दिलेल्या घरात त्यांनी सुखी राहावं अशी आमची त्यांना शुभेच्छा आहे.
तुम्ही म्हणाला दहशत निर्माण केली होती, जाळपोळ झाली असती, दंगल झाली असती, असं एकूण वातावरण होतं.
100% काही लोकांच्या गाड्या आतमध्ये शिरून दिल्या नाही तुर्भ्यात. कुकशेत गावात काय होतं, दिवाळा गावात काय होतं, माझ्या समोर तो तडीपार गुंड बोलतो 4-12 4-12, सगळीकडे माझ्या समोर 4-12 4-12 करत होते. म्हणजे उमेदवार पहिला दोनदा आमदार राहिलेला आहे, त्याची सुद्धा भीती त्यांना वाटली नाही. पण पोलीस आयुक्तालयाने या कमिशनर आणि डीसीपीने अतिशय चांगलं काम केलं. त्यांनी विदाऊट ड्रेसचे पोलीस तिथे ठेवले होते, त्याच्यामुळे गुंडगिरी गर्दी ही जास्त झाली नाही. पण तुम्ही सीसीटीव्ही कॅमेरे जर काढले तर तुम्हाला लक्षात येईल की एवढे गुंड कुठून आणि कधी आणि कोणी आणले.
या सब बुलेटिनमध्ये वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.
खेडवासियांसाठी आनंदाची बातमी.
नवी मुंबई आणि रायगडमधील मल्टी ब्रँड इलेक्ट्रॉनिक्स आउटलेट्सची सर्वात मोठी chain Arsika Electronics, powered by Thiya Distribution and Logistic Private Limited.
आता खेडवासियांच्या सेवेसाठी TV, fridge, AC
Washing machine, microwave oven, mixer grinder
इत्यादी प्रकारचे सर्व घरगुती उपकरणे आणि बरेच काही. मिळवा कोणत्याही उपकरण खरेदीवरती हमखास गिफ्ट.
सर्व टॉप ब्रँड उत्पादनांचे अधिकृत डीलर. 0% व्याज, 100% पर्यंत कर्ज.
इतरांपेक्षा सर्वात कमी किमतीची हमी.
क्रेडिट कार्ड आणि डेबिट कार्डवर कॅशबॅक.
सर्व इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंसाठी तुमचे वन स्टॉप शॉप म्हणजेच
Arsika Electronics, powered by Thiya Distribution and Logistic Private Limited.
आता दापोली आणि चिपळूणमध्ये देखील लवकरच. ऑफर आणि एक्सक्लुझिव्ह डीलसाठी आजच आमच्या खेड स्टोअरला भेट द्या.
आमचा पत्ता आर्सिका इलेक्ट्रॉनिक्स, छत्रपती शिवाजी महाराज नगर, महाड नाका, खेड, जिल्हा रत्नागिरी.
आमचा फोन नंबर 7738897200.
विश्रांतीनंतर माझे कोकणमध्ये पुन्हा एकदा स्वागत. घेवडा, हिरवी मिरची, शेवग्याच्या शेंगा, मटार, गवार, फरसबी या सर्व भाज्यांनी शंभरी ओलांडली असून कांदा गृहिणींच्या डोळ्यात पाणी आणतोय. बटाटा, लसूण दरात देखील वाढ झाली आहे. भाज्या आणि कांद्यांच्या दरवाढीमुळे स्वयंपाकघराचं बजेट कोलमडलंय. गृहिणींमधून नाराजी देखील व्यक्त केली जाते. भेंडी, ढोबळी मिरचीचे दर शंभरीच्या पटीत आहेत, तर पालेभाज्या 30 ते 40 रुपये जुडी दरानं विकल्या जात आहेत. कोथिंबीर जोडी 20 ते 30 रुपये, तर थंडीमुळे आल्याच्या मागणीत वाढ झाली असून आलं 120 रुपये किलो दरानं विकलं जात आहे. कांदा 50 ते 70 रुपये, तर बटाटा 35 ते 40 रुपये दरानं विकण्यात येतोय. लसणाचे भडकलेले दर अद्यापही कमी झालेले नाहीत. 400 ते 450 रुपये किलो दरानं लसणाची विक्री सुरू आहे. लग्न सराईचे दिवस सुरू असल्यानं कांद्यालाही वाढती मागणी आहे. मात्र कांद्याचे दर ऐकून डोळ्यात पाणी येत आहे. या दरवाढीमुळे सर्वसामान्यांच्या ताटातील भाज्या गायब झाल्यात आणि महागाईनं गृहिणींचं बजेट कोलमडलंय. अलिबागच्या पांढऱ्या कांद्याची लागवड करण्यास सुरुवात झाली आहे. भात कापणी झाल्यानंतर शेतात पांढरा कांदा लावला जातो. यंदा पाऊस उशिरापर्यंत पडत राहिला, त्यामुळे कांद्याची लागवड थोड्या उशिरानं सुरू झाली आहे. त्यामुळे यंदा अलिबागचा पांढरा कांदा बाजारात उशिरा येणार आहे. औषधी गुणधर्म, रुचकर, कमी तिखटपणा अशी विविध वैशिष्ट्ये असलेला अलिबागचा पांढरा कांदा या कांद्याला मागणी वाढत आहे. चांगला दर मिळत असल्यामुळे उत्पन्न देखील चांगलं मिळत आहे. त्यामुळे अलिबाग परिसरातील शेतकरी आता पांढऱ्या कांद्याच्या उत्पन्नाकडे वळू लागलाय. आता अलिबाग तालुक्यात इतर गावांमध्ये देखील पांढऱ्या कांद्याची लागवड शेतकरी करू लागले. राज्यातील इतर कुठल्याही भागात पिकणाऱ्या पांढऱ्या कांद्यापेक्षा अलिबागच्या पांढऱ्या कांद्याला मागणी वाढू लागली आहे. या कांद्याचे वेगळे गुणधर्म असल्यामुळे अलिबागच्या पांढऱ्या कांद्याला केंद्र सरकारनं भौगोलिक मानांकन देखील दिलंय.
या कांद्याची आता वेगळी ओळख निर्माण झाली आहे. अलिबाग तालुक्यातील 250 हेक्टर क्षेत्रावर पांढऱ्या कांद्याची शेती केली जाते. साधारणतः 5000 टन उत्पादन दरवर्षी काढलं जातं. अलिबाग तालुक्यातील कार्ले, रुळे, निगडे, वाडगाव, नेहुली, सागाव, खंडाळे, तळवली इत्यादी गावांमध्ये या कांद्याची पारंपरिक पद्धतीनं लागवड केली जाते. भात कापणी झाल्यानंतर शेतात पांढऱ्या कांद्याची लागवड केली जाते. जमिनीतील ओलावा कांद्याला पुरेसा असतो. यंदा पाऊस उशिरापर्यंत पडला, त्यामुळे शेतात पाणी असल्यानं भात कापणी उशिरा झाली. त्यामुळे कांदा लागवडीला देखील आता उशीर झाला आहे. त्यामुळे यंदा पांढरा कांदा बाजारात थोडा उशिराच येणार असल्याची माहिती शेतकऱ्यांनी दिली आहे.
हे जे गोंडे आहेत यापासून कांद्याचं बी तयार केलं जातं. हे बी आम्ही डिसेंबर महिन्याच्या सुमारास वाफे करून टाकतो. त्यानंतर त्याची 1.5 ते 2 महिन्याच्या सुमारास रोपं तयार होतात. ती रोपं तयार झाली की आम्ही एक 4 बाय 4 फुटाचे असे वाफे तयार करतो आणि त्याच्यात ती रोपं लावतो. त्यानंतर 1-1.5 महिना ते शिपणं करतो. सुमारे 2 दिवसाच्या फरकाने असं शिपणं करतो. एकदा का कांदा बाहेर यायला लागला जमिनीतून की ते आम्ही कांदा काढतो आणि सुकत लावतो. जवळपास 15 दिवस तरी सुकत लावतो. त्यानंतर तो कांदा पूर्ण सुकला की त्याच्या वेण्या तयार करतो आणि मग त्यानंतर हा कांदा बाजारात उपलब्ध होतो. अशा प्रकारच्या ह्या वेण्या तयार होतात. या वेण्या या अलिबागच्याच कांद्याच्या तयार होतात, बाकी कांद्याच्या अशा वेण्या तयार होत नाही. हा आयुर्वेदिक कांदा आहे.
नवी मुंबईतील APMC फळ बाजारात आफ्रिकेतील मलावी आंब्याची आवक सुरू झाली आहे. चवीला कोकणातील हापूस आंब्याप्रमाणे असणाऱ्या मलावी आंब्याला भारतीय बाजारपेठेत मोठी मागणी आहे. यंदा नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यापासून मलावी आंब्याचा हंगाम सुरू झाला असून डिसेंबर एंडपर्यंत हा आंबा उपलब्ध राहणार आहे. महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये या मलावी आंब्याला मोठी मागणी आहे. या आफ्रिकन आंब्याची चव अगदी कोकणातील हापूस आंब्याप्रमाणे असल्यानं या आंब्याला ग्राहकांचा चांगला प्रतिसाद देखील मिळतोय. सध्या या आंब्याला 1 किलोला 1000 ते 1500 रुपयांचा दर मिळत आहे. तर मलावी आंब्याच्या 3 किलोच्या एका बॉक्सची किंमत सध्या 3 ते 5 हजार रुपयांपर्यंत आहे. दर्जानिहाय मलावी हापूसला प्रति बॉक्स 3000 ते 5000 रुपये दरानं किरकोळ बाजारात विक्री होण्याचा अंदाज असून आंबेप्रेमींसाठी ही पर्वणीच ठरणार आहे. गेल्या काही वर्षांपासून मलावी हापूस नियमितपणे APMC मार्केटमध्ये येतोय. यंदा हा सीझन आजपासून सुरू झाला आहे. पहिल्या लॉटमध्ये आलेला आंबा आज हातोहात विकला गेला. आता दुसरा लॉट येत्या शनिवारी येणार आहे आणि त्यानंतर मलावी हापूसची नियमित आवक मार्केटमध्ये सुरू होणार आहे.
यंदा नेहमीच्या वर्षाप्रमाणे यंदा डिसेंबर आपला नोव्हेंबरच्या ह्या शेवटच्या आठवड्यामध्ये मलावी नावाचा एक ईस्ट आफ्रिकामध्ये देश आहे, त्या मलावी देशातना आंबे आज आपल्याकडं इम्पोर्ट होऊन विक्रीसाठी आलेले आहेत. हे जे आंबे आहेत हे सेम आपल्या हापूस आंब्यासारखे जो कोकणामध्ये होतो त्या टाईपने लागत असतात. गेली 5-6 वर्ष झाले हे आंबा भारतामध्ये येत असतो. त्याचे यंदा हंगाम आज सुरुवात झालेला. आज जवळजवळ 1250 बॉक्स हे आज मार्केटमध्ये विक्रीला आले होते. त्याच्यामध्ये एक 200-250 बॉक्स टॉमी ॲटकिन नावाची व्हरायटी जी आहे, लाल कलरचा आंबा असतो ते होते आणि जवळजवळ 1001 बॉक्स जे होते ते हापूस आंबा, जसा आपला कोकणामधला हापूस आंबा आहे त्याच टाईपचा आंबा मलावीमध्ये मलावी मँगोज नावानं इथं तो व्यापारासाठी उपलब्ध असतो आणि त्यालासुद्धा आपल्या भारतामध्ये फार मोठ्या प्रमाणात मागणी असते. तो जो सीझन आहे तो यंदा थोडासा 15 दिवस लेट चालू झालेला आहे. गेल्या वर्षी तो नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून चालू झाला होता, यंदा तो नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यापासून चालू झालेला आहे आणि तो डिसेंबर एंडपर्यंत यंदा चालेल अशी आशा आहे. त्याला मागणी चांगली असते कारण तो खायला आपल्या आंब्यासारखाच आहे. त्याची जी कलमं आहेत ती रत्नागिरी, दापोली या भागातनं नेऊनच तिथं लावली गेलेली आहेत. जवळजवळ 700 एकरमध्ये तिथं आंब्याची लागवड केलेली आहे. अजूनही तिथे लागवड आता मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे आणि दरवर्षी हा आंबा भारतामध्ये खाण्यासाठी उपलब्ध होत असतो आणि तो यंदा हा हंगाम चालू झालेला आहे.
मासेमारी नौकांना ट्रान्सपॉन्डर्स बसवण्याच्या पहिल्या टप्प्यात 350 संच बसवण्यात आले. रत्नागिरी जिल्ह्याची मागणी ही 1600 संचांची असून टप्प्याटप्प्यानं ते जिल्ह्यात दाखल होतील. मच्छीमारांना लाभदायक ठरणारी ही यंत्रणा 100% अनुदानावर केंद्र सरकारनं उपलब्ध करून दिली आहे, अशी माहिती मत्स्य विभागाचे सहाय्यक आयुक्त आनंद पालव यांनी दिली. जिल्ह्यात 3299 यांत्रिकी नौका आहेत. तथापि ज्या नौकांना केबिन आहेत अशा नौकांसाठी ट्रान्सपॉन्डर्स संच बसवणे शक्य होईल. अशा नौका जिल्ह्यात 1950 इतक्या आहेत. त्यापैकी 350 नौकांवर संच बसवून झालेले आहेत. रत्नागिरी मच्छीमारांनी संच बसवण्याच्या कामी उत्तम सहकार्य केले. उपग्रहावर आधारित दळणवळण यंत्रणा या नौकांना उपलब्ध होणार असल्याचं पालव यांनी सांगितलंय. रायगड जिल्ह्यातल्या तळा शहरातील प्राथमिक आरोग्य केंद्र तळा येथे जंतनाशक मोहिमेअंतर्गत कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रीय जंतनाशक दिन हा कार्यक्रम मुले आणि पौगंडावस्थातील मुला-मुलींसाठी जंतांच्या आजाराचा सामना करण्यासाठी फेब्रुवारी 2015 पासून सुरू करण्यात आला आहे. राष्ट्रीय जंतनाशक दिनाचा उद्देश हा 1 ते 19 वर्षे वयोगटातील सर्व मुला-मुलींना शाळा आणि अंगणवाडी केंद्र स्तरावर जंतनाशक गोळी देऊन त्यांचे आरोग्य चांगले ठेवणे, पोषण स्थिती, शिक्षण आणि जीवनाचा दर्जा उंचावणे हा आहे. त्या अनुषंगाने तळा प्राथमिक आरोग्य केंद्रात कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गजेंद्र मोधे, वरिष्ठ औषधोपचार पर्यवेक्षक नरेश नांदगावकर, आरोग्य सेविका किशोरी करंजे यांसह कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण. खेड शहरातील 75 वर्षांची परंपरा असलेले व ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले मे गांधी क्लोथ स्टोअर, मे गांधी एंटरप्राइजेस आणि गांधी क्रिएशन घेऊन येत आहोत सण, उत्सव, लग्न समारंभासाठी लागणारे सर्व काही पारंपरिक व नवनवीन व्हरायटीज आमच्याकडे उपलब्ध. विविध प्रकारच्या साड्या, शालू, पैठणी, चंद्रकोर पैठणी, बनारस, कलकत्ता, सुरतच्या सिल्क साड्या, shooting shirting, dress materials, hosiery. मे गांधी क्रिएशनमध्ये sherwani, kurta suit, blazer, jackets, shirt pant, jeans T shirt आता खास सवलतीत. 5000च्या खरेदीवर मिळवा 10% सूट. आहेरासाठी सिल्क साडी फक्त 250 रुपये. शुभकार्य तुमचे, वस्त्र आमचे. आमचा पत्ता Gandhi cloth store, Gandhi creation, Khed बाजारपेठ. विश्रांतीनंतर प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील ऐनी मेठे येथे घरात शिरून शिवीगाळ करत तिघांना मारहाण करण्यात आली आहे. या प्रकरणी 12 ते 15 जणांविरोधात खेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ऐनी मेठे येथील 44 वर्षीय प्रकाश भागोजी जाधव, लक्ष्मी प्रकाश जाधव आणि दीप्ती प्रकाश जाधव हे तिघे जण टीव्ही पाहत असताना घरावर कोणीतरी दगड मारत असल्याचा आवाज आल्यानं ते पाहण्यासाठी घराबाहेर आले. तेव्हा ऐनी मोहल्ला येथील प्रथमेश जाधव आणि त्यांच्यासोबत असलेल्या 12 ते 15 जणांनी हॉकी स्टिक घेऊन घरात शिरले आणि त्यांनी शिवीगाळ करत मारहाण करण्यास सुरुवात केली. तसेच ठार मारण्याची धमकी देखील दिली. या मारहाणीत तिघेही जखमी झालेले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी खेड पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून प्रथमेश जाधव आणि त्याच्यासोबत असलेल्या 12 ते 15 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रत्नागिरी नाटे पोलीस ठाण्याच्या हद्दीत अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याच्या आरोपातून नाटे राजापूर येथील 24 वर्ष इब्राहिम अलिमिया गोवळकर याची न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली आहे. नोव्हेंबर 2021 मध्ये लग्नाचं आमिष दाखवून प्रेमाच्या जाळ्यात अल्पवयीन तरुणीला ओढले होते. त्यानंतर त्याने जबरदस्ती शारीरिक संबंध प्रस्थापित केले असा आरोप इब्राहिम गोवळकर याच्यावर ठेवून नाटे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर न्यायालयापुढे दोषारोपपत्र दाखल करण्यात आले होते. या खटल्यादरम्यान सबळ पुराव्याअभावी इब्राहिम याची निर्दोष मुक्तता करण्यात आली. रत्नागिरी येथील अतिरिक्त सत्र न्यायालयाचे न्यायाधीश अनिल अंबाळकर यांनी हा निकाल दिला. तर इब्राहिम गोवळकर याच्या वतीनं ॲडव्होकेट सुहेल शेख यांनी बाजू मांडली होती.
kokan railway मार्गावरील खेड ते अंजनी रेल्वे स्टेशन दरम्यान शिवबुद्रुक, भोईवाडी आणि सोनारवाडी दरम्यानच्या रेल्वे रुळाजवळ गस्त घालत असताना एक अज्ञात मृतदेह रेल्वे कर्मचाऱ्यांना आढळून आला. हा मृतदेह पूर्णपणे कुजलेल्या स्थितीत असून अद्याप त्याची ओळख पटलेली नाही. खेड पोलीस ठाण्यात या मृतदेहाची आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूण शहरातील उक्ताड भागात इमारतीच्या चौथ्या मजल्यावरून पडलेल्या तरुणीचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. चिपळूणमधील उक्ताड निवसेकर हाईट या इमारतीत राहणाऱ्या 16 वर्षीय सिद्री अशफाक घारे असे त्या तरुणीचे नाव आहे. चिपळूण पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सिद्री ही 22 नोव्हेंबर रोजी 2:30 वाजण्याच्या सुमारास उक्ताड कांसेवाडी येथील निवसेकर हाईट इमारतीच्या चौथ्या मजल्यावरून पडली होती. यामध्ये ती गंभीर जखमी झाली होती. तिला उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचार सुरू असताना तिचा मृत्यू झालाय. चिपळूण पोलीस ठाण्यात या प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. आळंदीवरून परतणाऱ्या भिवंडी तालुक्यातील devrukh येथील वारकऱ्यांच्या रिक्षाला बोरघाटात भीषण अपघात झाला असून या अपघातात 5 वारकरी जखमी झालेत. ठाणगे आणि हजारे कुटुंबीय हे वारकरी उत्पत्ती एकादशी निमित्त आळंदी येथे माऊलीच्या दर्शनासाठी गेले होते. त्याच घरी परत येत असताना बोरघाटातील तीव्र उतारावर खिंडीत रिक्षाने समोरील डोंगराला जोरदार धडक दिल्यानं रिक्षा पलटी होऊन भीषण अपघात झाला. या अपघातात रिक्षामधील गजानन ठाणगे, अवधूबाई ठाणगे, हेमलता हजारे, रुचिता हजारे हे जखमी झालेत. या अपघाताची माहिती मिळताच खोपोली पोलीस, बोरघाट पोलीस आणि अपघातग्रस्त टीमचे सदस्य तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. रिक्षात अडकलेल्या जखमींना बाहेर काढून खोपोली नगरपालिकेच्या रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे kokan.